शेतकरी मित्रांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण झेंडू पिकामध्ये उभे आहोत. आपल्याला आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. झेंडू पिकात व इतर फुल पिकांमध्ये आपल्याला दर्जेदार उत्पादन मिळून आपल्याला चांगल्या पद्धतीने काय अन्नद्रव्य व्यवस्थापन व काय फवारणीचं नियोजन ठेवायचं आहे यावर आपण सखोल माहिती व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय आपण जसं समजून घेतला की आपल्याला फुल पिकामध्ये जास्तीत जास्त कळ्यांची संख्या आपल्याला वाढवायची आहे, जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला मिळवायचं आहे, त्या अनुषंगाने आपण याच्यावर बोलणार आहोत. आपण झेंडू पिकामध्ये उभे असताना हा प्लॉट 6 ते 7 तोडे झालेला प्लॉट आहे. समोर आपण बघताय की हार्वेस्टिंग चालू आहे. आजही याचा 6वा 7वा तोडा चालू आहे. मित्रांनो, आपल्याला अशा झेंडू पिकात असेल, फुल पिकांमध्ये आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये फुलकिड्यांची समस्या जाणवू शकते व आपल्याला डावणी व भुरीचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवू शकतो. अशा वेळेस आपल्याला पहिलं फवारणीचं नियोजन करत असताना ओरंडी साल्ट्रा 140 मिली, सिमोडिस 200 मिली अशी 200 लिटर पाण्याला फवारणी करायची आहे. त्यानंतर आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आपल्याला जमिनीच्या माध्यमातून फॉस्फरस लेवल मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला वरद फर्टिलायझरचं 10-40-40 4 किलो, फोस्ट्रोक 5 लिटर असं ड्रिप ॲप्लिकेशन करायचं आहे. असे ड्रिप ॲप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला साधारण फवारणी आणि ड्रिप ॲप्लिकेशन केल्यानंतर साधारण 4 ते 5 दिवसाचं अंतर जाऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर फुलाचं वजन लस्टर चांगलं मिळावं, फुलाचं दर्जेदार उत्पादन आपल्याला मिळावं म्हणून आपण वेगोमास्टर 500 मिली, टेक्कॅल 500 मिली, बोरॉन 100 ग्रॅम अशी 200 लिटर पाण्याला फवारणी करू शकतो. त्यानंतर आपण सुरुवातीच्या काळामध्ये आपण एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकाची फवारणी केली. साधारण ते कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी झाल्यानंतर साधारण 6 दिवसाच्या 5 ते 6 दिवसाच्या अंतराने पुन्हा एकदा आपल्याला कीटकनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला पुन्हा फुलकिड्यांची समस्या, कुठंतरी थ्रिप्स वगैरे मावा प्रादुर्भाव आपल्याला दिसू शकतो. अशा वेळेस आपण 200 लिटर पाण्यासाठी कराटे 200 मिली, बाविस्टीन 200 ग्रॅम व ॲक्ट्रा 75 ग्रॅम अशी 200 लिटर पाण्याला फवारणी करू शकतो. त्यानंतर आपल्याला फुलांची संख्या वाढवत असताना म्हणजे नवीन फुलं आपल्याला लागण्यासाठी, कळ्यांची संख्या वाढवण्यासाठी आपण कॅल्शियम देणं तितकंच गरजेचं आहे. आपल्याला कॅल्शियमची पूर्तता करत असताना साधारण पहिलं ड्रिप ॲप्लिकेशन सांगितल्यानंतर 8 दिवसाच्या अंतराने कॅल्शियम नायट्रेट 5 किलो, टेक्कॅल 1 लिटर, बोरान 500 ग्रॅम असं एक ड्रिप ॲप्लिकेशन आपण पहिलं ड्रिप ॲप्लिकेशन केल्यानंतर 8 दिवसांनी देऊ शकतात. अशाच वेळी आपण ड्रिप ॲप्लिकेशन केल्यानंतर साधारण 2 ते 3 दिवसांनी तिसरी फवारणी आपण 200 लिटर पाण्यासाठी करू शकतात.
ज्यावेळेस आपल्याला डावणी भुरीचा प्रादुर्भाव जर आपल्याला जाणवला प्लॉटमध्ये, अशा वेळेस दवधुक्याचं वातावरण असतं, थंडी पडते, सकाळी सकाळी आपल्याला दवधुकं जास्त जाणवतं. अशा वेळेस डावणी, भुरी, करपा असे तिन्ही रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला होऊ शकतो. अशा वेळेस आपण कराटे बाविस्टीन ॲक्ट्रा नंतर साधारण 4 दिवसांनी 200 लिटर पाण्यासाठी डावनी किंग 500 मिली, Z78 500 gram अशी फवारणी करू शकतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न मी चांगल्या पद्धतीने केला. आपल्याला डॉक्टर सरांच्या माध्यमातून मी आज आपल्याला स्वतंत्र व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतोय सरांच्या मार्गदर्शनाने. सध्या माझ्या सुरुवातीचा पहिलाच व्हिडिओ, कदाचित माझ्याकडून चुका होतील, पण मी चांगला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतो आहे. पण आपल्याला माहिती घेताना आपण सुरुवातीच्या काळामध्ये बुरशीनाशकांच्या फवारण्या सांगितल्या तुम्हाला, नंतर बुरशीनाशक कीटकनाशक एकत्रित फवारण्या सांगितल्या, ड्रिपचं ॲप्लिकेशन सांगितलं. पण आपल्याला ज्यावेळेस मार्केटला झेंडू जातात अशा वेळेस आपल्याला मी तुमच्याशी संपर्कामध्ये असतो फोनच्या माध्यमातून. डॉक्टर साहेब तुम्हाला कायम व्हिडिओच्या माध्यमातून स्लरी वगैरे सांगत असतात. ती स्लरी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट 50 किलोची निवळी, फोस्ट्रोक 5 लिटर, गूळ 4 किलो. या स्लरीचं तुम्हालाही माहिती आहे कसे रिझल्ट आहेत. तर ही स्लरी आपण कॅल्शियम नायट्रेट दिल्यानंतर साधारण 6 ते 7 दिवसांनी आपण जर आपल्या प्लॉटमध्ये फुलपिकामध्ये जर वापरली तर आपल्याला चांगले रिझल्ट मिळतील, अशी मी आपल्याला माहिती देतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ आवडल्यास तो शेअर करायला विसरायचा नाही. धन्यवाद.